आज आलो आहे सदाशिव पेठेत आणि सदाशिव पेठेतील निंबाळकर तालीम चौक सर्वांच्याच परिचयाचा आहे. या चौकाच्या पुढच्या चौकात एक विघ्नहर्ता विराजमान झालेला आहे. त्याचे नाव चिमण्या गणपती. या गणेशामुळे चौकालाही तेच नाव मिळाले आहे. चौकात हे स्थान शोधणे काही अवघड नाही. एका इमारतीच्या तळमजल्यावर हा बाप्पा आहे. मराठा शैलीतील कमानीमुळे हे स्थान चटकन लक्षात येते. शेजारी फलकही आहे. गणेशोत्सवात याच नावाने इथे गणेश मंडळाचा मांडव पडतो, तेव्हा भाविकांची मोठी गर्दी होते. मंदिराचा इतिहास फार परिचित नाही. अंदाजे शंभर वर्षापूर्वीचे असावे. या ठिकाणी देवापुढे तांदूळ टिपण्यासाठी खूप चिमण्या जमत असत, म्हणून त्याला चिमण्या गणपती हे नाव पडले असे म्हटले जाते. मंदिराला गाभारा नाही का सभामंडप नाही. रस्त्यावरूनच मूर्तीचे दर्शन घ्यावे लागते. मूर्ती शेंदूर चर्चित असून सुमारे तीन फूट उंच आहे. गणेशाला अंगचाच मुकुट असून मागे चांदीची प्रभावळी आहे. या गणपती बाप्पाच्या दर्शनाला नक्की या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.